सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. बांधवांनो, आज सोळा जूनचे अपडेट अशा पद्धतीने असणार आहे. आज सोळा जून तसेच सतरा जूनला सुद्धा महाराष्ट्रामध्ये मान्सूनची प्रगती ही पथावर असणार आहे. राज्यातल्या खानदेश भागामध्ये, दक्षिण भागामध्ये तसेच विदर्भ मराठवाड्यामध्ये आज सोळा जूनला चांगल्या पावसाची शक्यता आहे. मात्र खानदेशला सतरा जूनला चांगला पाऊस होणार आहे. तर जिल्ह्यानुसार हे अपडेट आपण अशा पद्धतीने पाहूयात. महाराष्ट्रामध्ये बीड, जालना, नांदेड पट्टा, लातूर, परळी, परभणी तसेच हिंगोली, वाशिम भागामध्ये आज मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. टक्केवारीमध्ये काल सांगितल्याप्रमाणे आज सत्तर टक्क्यावरती या जिल्ह्यांची वाढ झालेली आहे. म्हणजे शंभरपैकी सत्तर गावांना आज मात्र संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत का होईना पाऊस होणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, सातारा, सांगली भागामध्ये चांगला जोर देखील असणार आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीगोंदा, पाथर्डी परिसराकडे, शिरोळा, कासार परिसराकडे, राहुरी, शिर्डी या भागात देखील पावसाची शक्यता आहे. वैजापूर, कन्नड, सिल्लोड भागामध्ये साठ टक्के पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर परिसरसुद्धा आज पावसाच्या रडारवरती आहे. अंबड, शहागड, घनसावंगी तसेच मंठा, वाटूर, रांजणी, आष्टी या भागात देखील आज पावसाची शक्यता आहे. परतूरबरोबर सेलू, मानवत देखील संध्याकाळपर्यंत घेतला जाईल. मित्रांनो, पाक घेण्याची टक्केवारी या जालन्याच्या भागामध्ये आज पासष्ट ते सत्तर टक्क्यावरती पोहोचली आहे. त्याचबरोबर सतरा जूनला सुद्धा या भागामध्ये चांगली हजेरी असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली, खामगाव, मेहकर, शेगाव, लोणार परिसर, देऊळगाव राजा परिसर, देऊळगाव मही परिसर, मलकापूर परिसर याही भागामध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे. पण सतरा जूनला यांच्या भागामध्ये सत्तर टक्क्यावरती जाईल. आजची टक्केवारी पंचावन्न टक्के असणार आहे. त्याचबरोबर जळगाव जामोदसुद्धा या भागाकडे देखील आजचा पाऊस पोहोचणार आहे. सतरा जूनला यांची टक्केवारी पंच्याहत्तर टक्केवरती जाणार आहे. विदर्भामध्ये वाशिम, हिंगोली तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये वर्धा परिसर, अकोला, अमरावती परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी अकरा वाजेच्या सुमारापर्यंत पाऊस जोर धरणार आहे. पण यांच्या भागामध्ये, अकोल्याच्या भागामध्ये अमरावती मार्गे ढगाळ वातावरण आणि वाऱ्याची कंडिशन असणार आहे. पण यांच्या भागामध्ये मध्यरात्री अकरा किंवा नऊच्या नंतर पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर जोरदार सरांची शक्यता देखील राहत आहे. गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज संध्याकाळपर्यंत पाऊस होणार आहे. यामध्ये हिंगणघाट, चंद्रपूर, वर्धा सर्वाधिक पावसाची नोंद होईल. पावसाची टक्केवारी या भागामध्ये सत्तर टक्क्यावरती आज पोहोचली आहे. या भागामध्ये सतरा ते अठरा जूनला चांगल्या पावसाची देखील शक्यता आहे. मित्रांनो, याचबरोबर नांदेड पट्ट्यामध्ये लोहा, भोकर परिसर, किनवट परिसर, हदगाव परिसर तसेच पालम परिसरापर्यंत या पावसाची मजल असणार आहे. पाऊस भाग बदलत आहे. टक्केवारी मात्र पासष्ट टक्के टक्क्यावरती अडकलेली आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये जे अहमदपूर परिसर आहे, उदगीर परिसर आहे, अंबाजोगाई केज परिसर आहे, याही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग घेण्याची टक्केवारी साठ ते पंचावन्न टक्क्यावरती अडकलेली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिवच्या लोहारा खुर्द भागामध्ये काही मोजक्या ठिकाणी, त्याचबरोबर बार्शी वार्शी परिसरामध्ये जोरदार सरींची शक्यता आजही आहे. त्याचबरोबर कळंब परिसराकडे देखील या भागातला पाऊस जोर धरणार आहे. मित्रांनो, हा होता थोडक्यात व्हिडिओ. सविस्तर लाईव्ह आज संध्याकाळी सात वाजता घेणार आहे. प्राईम मेंबरशिपसाठी जॉईन बटन क्लिक करून प्राईम मेंबरशिप घ्या, कारण की सविस्तर माहिती लाईव्हमध्ये प्राईम मेंबरशिप मित्रांच्या कमेंट सर्वाधिक लवकर घेण्यात येत आहेत, कारण की गरजू प्रगतशील शेतकऱ्यांसाठी हा प्राईम मेंबरशिप ऑप्शन निवडलेला आहे. धन्यवाद. जय शिवराय.